नमस्कार मित्रांनो, फाईव्ह स्टार ॲनिमेशन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक व शेअर नक्की करा. मागील व्हिडिओमध्ये आपण नागपूर जिल्ह्याची सविस्तर माहिती पाहिली आहे. लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. आज आपण गोंदिया जिल्ह्याची सविस्तर माहिती पाहूया. गोंदिया हा जिल्हा नागपूर प्रशासकीय विभागात येतो. जिल्ह्याचे मुख्यालय गोंदिया येथे आहे. गोंदिया जिल्ह्याच्या उत्तरेस मध्य प्रदेश राज्य, पूर्वेस छत्तीसगड राज्य, दक्षिणेस गडचिरोली जिल्हा, पश्चिमेस भंडारा जिल्हा आहे. गोंदिया जिल्ह्यात एकूण आठ तालुके आहेत. तिरोडा, गोंदिया, आमगाव, गोरेगाव, सालेकसा, सडक अर्जुनी, देवरी, अर्जुनी मोरगाव. प्राचीन काळी गोंदिया परिसर गोंडराजाच्या आधिपत्याखाली होता, तेव्हा येथे विस्तीर्ण जंगल होते. गोंड समाज हे येथील जुने रहिवासी आहेत. त्यांचा उद्योग गोंद म्हणजेच डिंक आणि लाख आणून गावात विकण्याचा होता. त्यामुळे या शहराचे नाव गोंदिया पडले, असा उल्लेख इंग्रज काळात आर व्ही रसेल यांनी गॅजेटियरमध्ये केला आहे. एक मे एकोणीसशे नव्याण्णव रोजी भंडारा जिल्ह्याचे विभाजन करून गोंदिया जिल्हा निर्माण करण्यात आला आहे. गोंदिया जिल्हा हे मध्य भारतातून व पूर्व भारताकडून महाराष्ट्र राज्यात येण्याचे प्रवेशद्वार आहे. गोंदिया जिल्ह्यातील नद्या वैनगंगा, चुलबंद, गाढवी, बाघ, बावनथडी, पांगोली. नागपूर जिल्ह्यातील काटी येथे वैनगंगा नदी व बाघ नदीचा संगम झालेला आहे. गोंदिया जिल्ह्यातील शेतकी उत्पादने तांदूळ, ज्वारी, गहू, तूर, भुईमूग, ऊस, सोयाबीन, उडीद, मिरची, तीळ, हळद, तेंदूपत्ता. गोंदिया जिल्हा हा तांदूळ उत्पादनात महाराष्ट्र राज्यात अग्रेसर जिल्हा आहे. या जिल्ह्यात उत्पादित होणारा सुवर्णा, जया इत्यादी जातींचा तांदूळ परदेशात निर्यातही केला जातो. गोंदिया जिल्ह्यातील तलाव परसवाडा, चोरखमारा, सिलीहुरकी, रेंगेवार, सिरपार, बोदलकसा, खळबंदा, नवेगाव बांध, चुलबंद, उमरझरी, माजागड, संग्रामपूर. गोंदिया जिल्हा हा तलावांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. गोंदिया जिल्ह्यातील धरणे इटियाडोह धरण, सिरपूर धरण, पुजारीटोला धरण, कालीसराड धरण, बोदलकसा धरण. गोंदिया जिल्ह्यातील डोंगर रांगा व टेकड्या गायखुरी, दरकेसा, प्रतापगड, नवेगाव, चिंचगड, गंगाझर. गोंदिया जिल्ह्यातील खनिजे ग्रेनाइट, मँगनीज, लोह खनिज, chromite, kyanite, quartzite, caesium, vanadium.
गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यात माडगी येथे मॅंगनीज शुद्धीकरण कारखाना आहे. गोंदिया जिल्ह्यातील गोंदिया, तिरोडा, गोरेगाव, आमगाव, मुंडीकोटा येथे धान म्हणजेच तांदूळ गिरण्या आहेत. गोंदिया जिल्ह्यातील गोंदिया तालुक्यात चंगेरी येथे कागद कारखाना आहे. गोंदिया जिल्ह्यात तलावांची संख्या जास्त असल्याने येथे मत्स्यशेती आणि गोड्या पाण्यातील म्हणजेच तलावातील मासेमारी मोठ्या प्रमाणात चालते. इटियाडोह व आंभोरा येथे मत्स्यबीज प्रजनन केंद्रे आहेत. गोंदिया शहर तेंदूपानाच्या संकलनाचे महत्त्वाचे केंद्र आहे. गोंदिया जिल्ह्यात विडी उद्योग मोठ्या प्रमाणात चालतो. गोंदिया जिल्ह्यातील अभयारण्य नागझिरा अभयारण्य, नवेगाव अभयारण्य, नवीन नागझिरा अभयारण्य. गोंदिया जिल्ह्यातील नवेगावबांध येथे राष्ट्रीय उद्यान असून येथे व्याघ्र प्रकल्प आहे. या उद्यानाच्या परिसरात डॉक्टर सलीम अली पक्षी अभयारण्य आहे. गोंदिया जिल्ह्यातील आदिवासी समुदायाची स्वतःची संस्कृती आहे. ते परसा पेन या देवाची उपासना करतात. ते शुभ प्रसंगी आणि नवीन पिके येतात तेव्हा रेला हे नृत्य करतात. रेला हे नृत्य आदिवासी समुदायात लोकप्रिय नृत्य आहे. ढोल नृत्य हे सुद्धा लोकप्रिय नृत्य आहे. आदिवासींचे मुख्य उत्सव होळी, दसरा आणि दिवाळी हे आहेत. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यात प्रतापगड हा भुईकोट किल्ला आहे. गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यात अदानी औष्णिक वीज प्रकल्प आहे. गोंदिया जिल्ह्यातील सेलकसा तालुक्यातील हाजरा धबधबा प्रसिद्ध आहे. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी येथील बांबू पासून बनविलेल्या वस्तू प्रसिद्ध आहेत. प्रतापगड हे गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यात असून नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यानापासून जवळपास वीस किलोमीटर अंतरावर आहे. दरवर्षी महाशिवरात्री हा उत्सव प्रतापगड येथे साजरा केला जातो. तीन दिवसाचा हा सण स्थानिक प्राधिकरणाद्वारे आयोजित केला जातो. त्या ठिकाणी भगवान शंकराची तीस फूट उंच अशी भव्य मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. नागरा गाव गोंदिया शहरापासून पाच किलोमीटर अंतरावर असून हे पर्यटक व भाविकांसाठी प्रसिद्ध आहे. पंधराव्या शतकात हेमाडपंथी पद्धतीने बांधकाम करण्यात आलेले शिवमंदिर ही या गावाची ओळख. तथापि येथे खूप संख्येने इतर मंदिरे सुद्धा आहेत. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यात गंगा जमुना देवी मंदिर आहे. हे अर्जुनी मोरगावचे ग्रामदैवत आहे. मांडोदेवी आणि सूर्यदेव मंदिर हे गोंदिया शहरापासून सव्वीस किलोमीटर अंतरावर आहे. मांडोदेवीचे मंदिरात नवरात्र उत्सव मध्ये भक्तांतर्फे पूजा केली जाते.
पदमपूर गाव हे गोंदिया जिल्ह्यातील अमगाव तालुक्यात वसलेले असून प्रसिद्ध संस्कृत लेखक भवभूतीचे जन्मस्थान आहे. भवभूती यांनी उत्तर रामचरिता, मालती माधवा आणि महावीर चरित्र यासारखे संस्कृत नाटक लिहिले आहेत. कचारगड हे गोंदियापासून पंचावन्न किलोमीटर अंतरावर आहे. येथे प्रसिद्ध पंचवीस हजार वर्ष जुन्या नैसर्गिक गुहा असल्यामुळे पर्यटकांचे हे लोकप्रिय स्थळ आहे. येथे पुरातन वास्तुशास्त्रज्ञांना दगडांचे शस्त्र सापडले आहेत जे त्या काळातील लोक उपयोग करीत होते. हे घनदाट जंगलात वसलेले असून ट्रॅकिंग करिता उपयुक्त असे स्थळ आहे. स्थानिक रहिवासी यांचे साठी पूजेचे हे स्थान आहे. गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यात वसलेले डाकराम सुकडी हे गाव चक्रधर स्वामी मंदिरासाठी ओळखले जाते. मंदिरापासून एक किलोमीटर अंतरावर बोदलकसा धरण आहे. तिबेटी शिबिर गोठणगाव येथे असून लोकप्रिय पर्यटन स्थळापैकी एक आहे. हे शिबिर तिबेटी शरणार्थी यांचे वास्तव्याचे ठिकाण आहे. पर्यटक या ठिकाणी बौद्ध मंदिर आणि तिबेटी महत्त्वाचे इतर प्रेक्षणीय आकर्षणे बघण्याकरिता भेट देतात. धन्यवाद. पुढील व्हिडिओमध्ये आपण नागपूर प्रशासकीय विभागातील वर्धा जिल्ह्याची सविस्तर माहिती पाहूया.